थायलंड देशातून आणलेल्या मी सुमंगल यांची सुरुवातीला क्षमा मागतो.
Of you have studied the Buddha Dhamma. That is the uh,
आणि आपलं दोघांचं कर्तव्य आहे, भिक्षू भिक्षुणी उपासक उपासिका दोघांचं कर्तव्य आहे की त्यांची जी शिकवण आहे ती आपल्या आचरणामध्ये आले पाहिजे, आपल्या व्यवहारामध्ये आले पाहिजे.
मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं.
सा सा.
भीम नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube channel मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा, कारण अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्ध यांच्या जन्माची ही पौर्णिमा. याच पौर्णिमेला नेपाळ येथील लुंबिनी या ठिकाणी गौतमाचा जन्म झाला आणि याच पौर्णिमेला सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले, म्हणजेच त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. आणि याच पौर्णिमेला कुशीनारा या ठिकाणी तथागत बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. तर अशा या महत्त्वपूर्ण पौर्णिमेच्या दिवशी भारतातच नाही तर संपूर्ण जगात, देशाविदेशात बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्ध विहार भेकराई नगर येथे मोठ्या उत्साहात आणि शांततामय वातावरणात बुद्ध जयंती साजरी होत आहे. तर त्याचं स्वरूप असं की बुद्ध पौर्णिमेच्या आदल्या दिवशी संपूर्ण बुद्ध विहार व आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून झाल्यावर तथागत बुद्धांची मूर्ती सुद्धा स्वच्छ केली आणि सायंकाळी सर्व उपासक उपासिका विहारात आल्यावर सर्व उपासिकांनी विहारामध्ये सुंदर अशी पाना फुलाची नक्षीदार सजावट केली. तसेच उपासकांनी सुद्धा सुंदर फुलांच्या हारांनी विहाराला अगदी सुशोभित केले. आणि मग आम्ही सर्व उपासक उपासिकांनी रात्री बारा वाजता बुद्ध वंदना घेतली. आता दुसऱ्या दिवशीची बुद्ध पहाट उजाडली. ती वैशाखी पौर्णिमा सुरू झाली आणि त्या अनुषंगाने संपूर्ण विहार उपासक उपासिका लहान मुले इत्यादींनी अगदी गजबजून गेलं. आणि मग आपल्या बुद्ध जयंतीला सुरुवात झाली. तर ती सकाळी साडेदहा वाजता धम्म ध्वजारोहण झाले.
लगेच सकाळी अकरा वाजता तथागत बुद्ध आणि बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करून बुद्ध पूजा आणि सामूहिक सुत्त पठण केले आणि त्यानंतर उपासकांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक देऊन प्रमुख पाहुण्यांचे स्वागतही केले. त्याचबरोबर प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आणि चौदा एप्रिलला झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला लहान मुलांच्या विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या आणि त्या स्पर्धा स्पर्धेमध्ये जे जे विजेते होते त्यांच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला आणि मग आभार प्रदर्शन करून स्वादिष्ट असं भोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला आणि आता सायंकाळी मिरवणुकीची तयारी सुरू झाली. तर या वर्षीची मिरवणूक म्हणजे भव्य अशी आजूबाजूच्या परिसरातील सर्व बुद्ध विहारांच्या माध्यमातून एकत्रित आणि सामूहिकरित्या काढण्यात येत आहे. कारण थायलंड येथून आणलेल्या तथागत बुद्धांच्या मूर्ती स्थापनेचा सुंदर आणि शांततामय सोहळा चक्रवर्ती सम्राट अशोक बुद्ध विहार काळे बोराटे नगर येथे आयोजित करण्यात आला आहे. तर तथागत बुद्धांची मिरवणूक ही एका भव्य दिव्य रथातून ससाने नगर चौक ते चक्रवर्ती सम्राट अशोक बुद्ध विहार जिथं बुद्ध रूपाची स्थापना करण्यात येणार आहे या ठिकाणापर्यंत. आणि बुद्ध रूपाची स्थापना ही आदरणीय भंते सुमंगल आणि व्हिएतनाम या बुद्धिस्ट देशातील भिक्खू संघ यांच्या हस्ते होणार आहे. तर बौद्ध धर्मामध्ये बुद्ध रूपाची स्थापना कशा प्रकारे केली जाते हे आपण भव्य दिव्य अशा रॅली सोबत जाऊन प्रत्यक्षातच पाहूया. चला तर मग.
आहे. मी पुण्याच्या सर्व बुद्ध अनुयायी, आंबेडकर अनुयायांचे या ठिकाणी स्वागत करतो. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने अत्यंत दिमाखदार पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. थायलंड देशातून बुद्ध मूर्तीची या ठिकाणी म्हणजे स्थापना आपण विहारामध्ये करणार आहोत. समोरच्या स्टेजला स्टेजवर या ठिकाणी बुद्धमूर्ती आणि त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांची प्रतिमा किंवा पुतळा या ठिकाणी ठेवून त्यांना वंदन करून आदरणीय भिक्खू वर्गाला या ठिकाणी वंदन करून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. पाठीमागे थांबलेले सर्व जे आंबेडकर अनुयायी आहेत, बौद्ध अनुयायी आहेत, हितचिंतक आहेत, सर्वांना विनंती करतो की आपण.
आपापल्या जागेवर या ठिकाणी त्यांना पण व्हायचंय. आदरणीय भिक्खू वर्गाचं, भिक्खू संघाचं या ठिकाणी स्वागत, त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मला वाटतं आपण सर्वांनी एकदा उभं राहून त्यांना वंदन.
양시방 모량 불법스 헌양진언 옴파라도비야홍 옴마라도비야 옴파라도비야 지집니명래 삼계도사 사생자부 시아본사 석가모니불 지집니명래 시방삼세 제망차례 상주정래 명가필요 원공업계 재중생 자타일시 성불도.
Now we will start with the Vietnamese Sutra.
Nam mô Bổn Sư Thích.
Tát Bà Tát Đa Na Ma Bà Già Ma Bà Đàn Đầu Đắc Điện Thang Lô Phật Ma Ra Môn Đế Lệ Tăng Na Tăng Na Ra Xong Phật Ra Xa Lời. Buddham Saranam Gacchami. Dhammam Saranam Gacchami. Sangham Saranam Gacchami. Dutiyampi Buddham Saranam Gacchami.
स्वागत. सम्राट अशोक बुद्ध विहाराच्या प्रांगणामध्ये थायलंड देशातून आणलेल्या पवित्र आणि सुंदर अशा मूर्तीची स्थापना या विहाराच्या वतीनं आपण करत आहोत. भंतेजी सुमंगल, आपलं सहर्ष स्वागत, आपलं स्वागत आहे. आपण स्टेजवर यावं.
एक मिनिट, आता काय कसं काय बरं,
मी सुमंगल यांची सुरुवातीला क्षमा मागतो, कारण आपल्या कार्यक्रमाला सुनियोजित वेळेपेक्षाही जरा उशीर झालेला आहे. खरं म्हणजे आपण वेळेत कार्यक्रम केल्यानंतर त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, आपण वेळ दिली त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याकडनं गेलेला आहे. त्यांची म्हणजे सर्वांच्या वतीने मी त्यांची या ठिकाणी क्षमा मागतोय. मी आदरणीय
ते मध्येच सगळे उठल्यामुळे सेट केलेला.
आदरणीय.
That event first, and the second, our Vihara have the new Buddha statue donated from the Thailand country. So uh, this is I con, con uh, congratulations with all of us. Yes.
आज मला खूप आनंद झालाय, कारण की ह्या विहारामध्ये दोन महत्वाच्या घटना घडत आहेत. पहिली घटना की एवढे सगळे श्रद्धा संपन्न उपासक उपासिका इथे आले आणि बुद्ध पौर्णिमा साजरी करतायत, ही पहिली घटना. आणि दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी थायलंडवरून एवढी भव्य दिव्य मूर्तीची प्रतिष्ठापना सुद्धा होते, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं हृदयपूर्वक अभिनंदन करतो.
And, uh, you know, the Buddha or the Buddha statue, uh, symbol for present for the enlightened one. So we are the Buddhists, yeah, right? We are Buddhists. So when we look at the Buddha statue, we have a two, the Buddha, the Buddha, uh, who is the enlightenment one and full of compassion. Yes, when we look at the Buddha statue, we have to practice the Buddha teaching to become enlightened, like the Buddha. First, and we look at the Buddha, we have to practice compassion mind, and we have to know.
तर अशी बुद्धरूप त्याची स्थापना केली आहे, त्याकडे पाहून आपल्याला काय वाटतं? आजचा हा वैशाख पौर्णिमेचा दिवस म्हणजे सिद्धार्थांना बुद्धत्व प्राप्ती. त्या मूर्तीकडे पाहून आपल्याला बुद्धांच्या बोधीची, सम्यक संबोधीची आपल्याला त्या ठिकाणी आठवण येते. आणि दुसरी गोष्ट की भगवान तथागत बुद्ध हे किती महाकारुणिक आहे याची प्रचिती, शांतीची प्रचिती आपल्याला भगवान बुद्धांच्या समाजामध्ये बुद्धांच्या मूर्तीकडे बघून अशा गुणांची स्थापना करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे.
Yes, thank you, Bhante. And, uh, I hope all of you come here not just for prayer, not just for pray, because we know the Buddha not is only a God. The Buddha is enlightenment one. So, because the Buddha can, the Buddha told us, he cannot give you blessing or any, uh, uh, prosperity or health. He just only give you the Dhamma, which is the truth of nature. So you, uh, beside us, you pray in front of the Buddha, and beside us you have a to practice the Buddha teaching. That is the, that is the essential, uh, things in the Buddhism.
आणि आज अशा आनंदामध्ये, उत्साहामध्ये आपण सर्व उपासक उपासिका मिळून या ठिकाणी भिक्खू संघासमवेत बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करीत आहोत. तर एक गोष्ट मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ती म्हणजे या ठिकाणी कुठलेही कर्मकांड होता कामा नये, दैवीकरण होता कामा नये. कारण भगवान बुद्धांनी स्वतः सांगितले, मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे. आणि त्यांचा मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता, चार आर्य सत्य. तर ह्या मार्गावर आपल्याला प्रतिष्ठापित व्हायचं.
आणि हा जर संदेश आपल्या ह्या मूर्ती स्थापनेमधनं सर्व उपासक उपासिका घेत असतील तर ती खऱ्या अर्थानं बुद्ध मूर्तीची स्थापनेचा एक आनंद उत्सव आहे. अन्यथा एक कर्मकांडाचं स्वरूप त्याला होऊन जाईल. आणि आपल्या गुरूंनी तथागतांनी आपल्याला नेहमी सांगितलंय, माझी पूजा करायची तर मी सांगितलेल्या धर्मानुसार आचरण करा, माझा गुणगौरव हे अपेक्षित नाही. त्यांच्या धर्माप्रमाणे आचरण जर आपण करत असू तर खऱ्या अर्थानं आज ही बुद्धरूप स्थापना आपण करत आहोत ती या ठिकाणी सिद्ध होईल, सार्थक होईल आणि अनेक लोकांचं कल्याण त्यातनं होऊन जाईल.
Yes. And you know, only Dharma of the Buddha can change your mind, because you know all suffering in this world is the truth from the your from the your mind. So uh, I think if you study Dharma well, material to solve any problem in your life, uh, every suffering in your life, you can change from suffering to happiness through the Buddha teaching. So I hope all of you have studied the Buddha Dharma. That is the, uh, that is the essential things, essential duty of the lay Buddhist, also with the all the monk Buddhist, right? Right? I hope you do this.
आणि बुद्धाचा धर्म जो आहे तो सत्यवादी आहे, निसर्गाच्या नियमावर आधारित आहे आणि आपलं दोघांचं कर्तव्य आहे, भिक्षू भिक्षुणी उपासक उपासिका दोघांचं कर्तव्य आहे की त्यांची जी शिकवण आहे ती आपल्या आचरणामध्ये आले पाहिजे, आपल्या व्यवहारामध्ये आले पाहिजे. आणि जर धम्म आपल्या आचरणामध्ये आला, धम्म आपण शिकलो तर आपल्याला ज्ञान प्राप्त होईल की कुठल्याही समस्येचं कारण काय आहे, दुःखाचं कारण काय आहे, आणि एवढंच माहिती नाही होणार तर त्याचं निवारण सुद्धा कसं करायचं आपल्याला कळेल. जर तुम्ही खऱ्या अर्थानं स्वतःला उपासक उपासिका म्हणता तर तुम्हाला भगवान बुद्धांची शिकवण ही माहिती पाहिजे, आणि नुसती माहिती नाही पाहिजे तर तिचा उपयोग करून आपल्या जीवनातील नाना प्रकारच्या समस्या असतील, दुःख असतील, त्याची कारणं शोधून त्याचं निवारण करण्याचा जो काम आहे ते आपल्याकडनं झालं पाहिजे. आणि तरच आपण बुद्धांचे अनुयायी, मग त्यामध्ये आम्ही भिक्षू असो, भिक्षुणी असो, उपासक असो, उपासिका असो, तर बुद्धांच्या ज्ञानाने आपल्या जीवनातील दुःख नष्ट होऊन आपण जर सुख, शांती, समृद्धीकडे वाटचाल करत असू तर खऱ्या अर्थानं आपण बुद्धांच्या धम्माचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करत आहोत असं आपण म्हणायला पाहिजे.
Yes. Finally, I we very happy to be here again, and we wish all of you here have a good health and try to make efforts to practice the Buddha teaching, to get the happiness in this life and the next life also. Thank you so much.
मला पुन्हा एकदा सांगायचं की मला खूप आनंद झालाय. एवढा मोठा उपासक उपासिकांचा समुदाय या ठिकाणी आनंदाने एवढी चांगल्या पद्धतीने बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहे. या क्षणाचा मी स्वतः साक्षी आहे, आनंदाचा आनंदाचा साक्षी आहे. शेवटी हीच अपेक्षा करेल की भगवान बुद्धांची शिकवण की आपल्या व्यवहारामध्ये, आचरणामध्ये प्रतिष्ठापित झाली पाहिजे. त्यातच सर्वांचं मंगल आहे, त्यातच सर्वांचं कल्याण आहे. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
Thank you. Thank you, Bhante.
शीतपर्योदपनं एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नतावता धम्मदरो यावता बहुभासति यो चापंपि सुतवानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मदरो होति यो धम्मं न पमच्चति नति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलं. नति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलं. नति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु.